नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी चकलीची रेसिपी दाखवणार आहे. मी आज तुम्हाला साबुदाण्याची चकली, उपवासाची चकलीची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मला आता सध्या दोनच आयटम लागणार आहेत महत्त्वाचे. साबुदाणा मी घेतलेला आहे पाव किलो, हे बघा 250 ग्रॅम. आता हा रात्री मी भिजत घालणार आहे आणि 2.5 किलोला मी अर्धा किलो बटाटे घेणार आहे. आता हा मी धुवून स्वच्छ दोन पाण्यानं धुवून इथं स्टार्च काढून मी हा आपण खिचडीला भिजवतो तसं भिजवणार आहे. मी दोन पाण्याने हा साबुदाणा धुवून याच्यामध्ये साधारण एवढं पाणी ठेवलेलं आहे, एक बोट. आता हा रात्रभर भिजवून घेणार आहे. आता आपण झाकून ठेवू. चकलीसाठी मी अर्धा किलो बटाटे मोजून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर तो स्वच्छ जातं उकडून त्याच्यामध्ये काळं काही राहत नाही म्हणून रात्रीच पाण्यात टाकणार आहे आणि सकाळी मग दोन पाण्याने धुवून घेणार आहे. मुरले म्हणजे व्यवस्थित निघतात. सकाळी याच्यावर दोन पाण्यानं धुवून उकडू टाकणार आहे मी.
आपण हे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याच्यात मी पाणी घालत आहे. मी याच्यावरती पाणी घातलेलंच नाही, मी कमी पाणी घालायले आणि 4 शिट्ट्या करून घ्यायला लागले. आणि जास्त पाणी घातलं ना ते बटाटा खूप पचपच होतो. कढई ठेवलेले आहे मी आणि त्याच्यावर मी पाणी टाकून ही चाळणी अशी ठेवायला ठेवली. आणि बघा आता हा पाव किलो साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता. तुम्ही बॅच एक पण करू शकतात, दोन पण करू शकतात, पण मी एकच करायला लागले. मी खाली वरी करून हा वाफवून घेणार आहे साबुदाणा. आणि आता हा मी झाकून ठेवायले, मस्त वाफ होणार आहे. आणि गरम व्हायला लागलेला आहे. अशा पद्धतीनं वाफवून घ्यायचा. तुम्ही थोडा थोडा पण टाकू शकता. आपला साबुदाणा चांगला वाफरलेला आहे. आता मी काढून घेत आहे.
मी चकलीचा बटाटा आता बारीक करून घेत आहे. ही दळणाची तांदळाची चाळणी असते ना, ही पालथी घालून मी जेव्हा केल्या होत्या ना चकल्या लाल आणि हिरव्या मिरचीच्या, तेव्हा 4 किलो बटाटे आणि 2 किलो होतं, तेव्हा ही वापरली. आणि आज किती अर्धा किलो बटाटे आहेत याच्यात खाली साबुदाण्याचंच केलेलं असल्यामुळं ही ताट घेले. आणि हे बघा किती सोपं आहे बघा, आपल्याला काहीच, हे बघा वरून घातलं की खालून येते बटाटं. या पद्धतीनं सगळं करून घ्यायचं आहे. हे बघा, पटकन होतंय, छान होतंय पटकन. मी या पद्धतीनं सगळे बटाटे करून घेते. अर्धा किलो बटाटा मी असा खिसून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हा साबुदाणा टाकत आहे. सगळा एक जीव करायचा. आणि मी आज लाल तिखटाच्या आणि हिरव्याच्या माझ्या झालेल्या आहेत. मी आज ह्या तुम्हाला दाखवण्यासाठी, आमच्यात एक लहान तेजू आहे, तिच्यासाठी मिठाच्याच करत आहे. फक्त मीठ घालणार आहे मी. मी एवढं मीठ घालत आहे याला, जरा कमीच घालायचं कारण वाळल्यानंतर जास्त लागतं. आपण म्हणतो वाळल्यानंतर मीठ कमी होतं, ही चुकीचं आहे, जास्त लागतं ते मीठ. आता मी एक जीव करून घेते. सर्व एक जीव करून घेतलेला आहे. आता याचे आपण चकल्या घालून घेऊ. आपण चकली घालून घेऊया. मी सर्व चकली अंजलीच्या शेवग्याने घालणार आहे. आता सुनबाई काही घालत्याल. तेजूला तुला घालायची, घाल घाल.
ना.
ह्या झाल्या आपल्या चकल्या तयार. केलेला दिवस आणि कालच्या दिवस म्हणजे 2 दिवस वाळवल्या. ह्या मी सप्पक केली, ह्या तिखट केला. याच पद्धतीनं 2 किलो साबुदाणा, 4 किलो बटाटे घेऊन अर्ध्या ह्याच्यात लाल तिखट घातलं आणि अर्ध्या ह्याच्यात हिरवी मिरची घातली. तुम्हाला दाखवते आता मी तळून. एक चकली घेतली आहे, तेलात सोडली. चौपट चकली फुगली आहे, चौपट. हे बघा, ही पण तुम्हाला दाखवत आहे.
फुल करेक्ट मॅम गॅस. बघा चौपट फुलती चकली. बघा तुम्ही, एक एक साबुदाणा पण दिसायला लागला आहे. साबुदाणा हे आपल्याला आवडतं जर असेल तर मीडियम वाफवून घ्यायचा, खूप असं एकजीव चिकट नाही करायचं. आणि आवडत नसेल साबुदाणा तर खूप साबुदाणा वाफवून घ्यायचा एकजीव. हिरव्या मिरचीची चकली दाखवायला लागली मी तुम्हाला. मला तर अशीच आवडते साबुदाणा दिसायला, एक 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 बाहेर. आणि तुम्हाला दोन्ही तिन्ही नमुन्याची दाखवली चकली. हे बघा चौपट चकली फुगली, चौपट. हे बघा, हे बघा कशी चकली बघा किती प्रमाणात फुगली. हे बघा किती फुगायचं आणखीन तिनं. हे बघा ही पण चकली बघा किती फुगलेली आहे. आणि हे बघा ही पण बघा सपक, बिना भगर बिना हे कशी आहे चकली. मग तुम्ही पण करून बघा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला पुढची रेसिपी काय पाहायची आहे.